मित्रांनो, आपल्याला हा दिसतोय उदयसिंह दादा ओगलेवाडी. भरपूर वर्षाची बैलगाडा क्षेत्रात त्यांची परंपरा आहे, दावण जुने आहे. सिकंदर आज अं, पहिल्यांदा सांगा किती दिवसात?
तसा गुलाल गुलाल काय चालूच आहे, पण तसा एक नंबर झाला सात महिन्यातनं. सात महिने एक नंबर नव्हता दावणीला. सात महिने गेला आपल्याला एक नंबरसाठी.
आता आपली दावण म्हणलं तर महाराष्ट्रात सुप्रसिद्ध दावण आहे आणि बरेच हिंद केसरीचे किताब मिळवलेले आहेत, बरीच बैल होऊन गेली एक नंबरात.
होय होय, काय ब आपल्या दावणीला बरेच हिंद केसरी नंदी घडून गेली ती. आता चालू सीझन मध्ये पण काढली ती आणि इथनं मागं तर काही विषयच नाही. आणि आता पेडगावचं मैदान आलंय जवळ, त्या हिशोबाने आजचा गुलाल लय महत्वाचा आहे. तसं
काय होतं, आता तुम्ही मोठे बैलगाडा मालक आहेत, अं, ज्यावेळेस अं, तुम्ही चढ उतार बघितलेले आहेत, अं, यश बघितलंय, अपयश बघितलेलं आहे, काय जाणवतं ह्या दोन्ही क्षणात, यश अपयश? भरपूर बैल झालीत.
काय असतं, अपयशात असलं की लोक त्याची सहजासहजी जवळ येत नाहीत कोण.
हा.
आता ही आमची टीम आहे, पोरं ही आमची सगळी, ही कमीत कमी नाही म्हटलं तरी एक चार पाच महिने झालं धडपडत्यात बैलांच्या मागं. बैला म्हणजे बैल तो आ- म्हणजे बैलाला गुडघ्याला लागलं होतं, आजारी होता, बऱ्याच गोष्टी झाल्या घरातला बैल. मग त्याच्या त्याच्या मागे धडपडत चालू आहे, म्हणजे गुलालासाठी तशी धडपडत चालू आहे. म्हणजे पोरांचं म्हणजे त्याचं दुखणं ही बघणं सहा सात महिने, त्यात पायऱ्याचा विषय आला. म्हणजे काय मग लोक म्हणतात की लय मोठे आहे ती, ह्यांना पैरं सहजासहजी होत, जे पैरं होत नाही एवढं सोपं नाही पैरं होणं किंवा काय, लय अवघडीचं. म्हणजे माणसं सहजासहजी असं काय म्हणजे नको ती नको ती उत्तर देतात न, म्हणजे कोण काय उत्तर दिलं त्याचं सांगता येत नाही. एखाद्याला फोन केला ना, दिलेल्या माणसानं ज्यांना आम्ही बैल दिली ती सुद्धा बैल मग तुमचा असाच आहे, मग ते इथंच ही गेल्या होता किंवा तिथं तसंच झालं होतं, असं बरंच काय काय कारण सांगतात.
रडलोय बाहेर हाती डोळ्यात पाण्याला रडलोय, बाहेर जातोय, आत येतोय, दाबतोय, आतल्या फाऱ्यानं दाबतोय. लय लय संघर्ष बेकार. रडून रडून बैल काय एकने आणला बैल. शेवटी गणेश बा म्हणलं नाही एकाचा नाही बैल.
बैल काय विषय झाला ह्या बैलाला, विषय काय झाला, ज्याच्याकडनं बैल घेतला म्हणजे ज्याच्याकडे बैल सांभाळा होता ते अमोल पाटील निमखेडीचे म्हणून आहे. त्यांच्याकडे त्यांचा एक मालकीचा बैल माणूस एक नंबर, म्हणजे ज्यांच्याकडनं बैल आपण घेतला बैल आपल्याकडे म्हणजे दोन तीन वेळा बैल गाडीकडे झाल्यावर बाहेर गेला. मग मला त्याच माणसानं अडीच लाख रुपयाला बैल विकत मागितला. मला तुम्हाला पळवायला जमणार नाही, मला बैल विकत द्या. म्हणलं ठीक आहे, म्हणलं चालतंय. दादानं म्हणलं दादा मला असं असं देव म्हणला. दादा म्हणलं तर बघ दावणीला आणलाय, दावणीला आणलाय म्हणलं एकदा तरी नाव करूनच जाणार. मग तो कसा काय असं ना तुझा तुला मग बैल मुंबईला पाठवला, मुंबई मुंबईला पाठवलं पाठवल्याच्या नंतर वैभवदादांनी बैल मुंबईत पळाला, बैल मुंबईत मोठ्या शर्ती केल्या. बैल आपला आपले मित्र सोनूशेठ बोपतराव कडाव यांच्या आमच्या दोघात बैल येऊ, बैल त्यांच्यापाशी बारीला लागल्यानंतर आता बैल खाली आला, परत बैल परत त्या रुटीनवर परत होत्या त्या रुटीनवर आलाय पक्का आता.
म्हणजे बैलच पाहायला पाहिजे, कितीही मोठी दावण किंवा ओळख ह्या क्षेत्रात बैल पाहायला पाहिजे.
काय नाही काय बैल पळल त्याचं ते बैल पळणाराला सलाम करते. बैलगाडी क्षेत्र आहे, कोणाला तुम कोण जरी एखादा लहानातला लहान जरी असला तरी त्याला जाऊन हुडाकणार तो कुठं आहे, तर बैल पळायला पाहिजे.
हा. हम्म.
बैल पळाल्याशिवाय काय नाही. आता किती बघताय पंचावन्न लाखाच्या आणि सत्तर लाखाच्या आणि ऐंशी लाखाच्या खरेद्या बघताय तुम्ही आता, एवढं सोपं नाही
बघताय तर ते भारत
बरोबर.
कुणासाठी जे सोपं नाही. बैलगाडी क्षेत्र म्हणजे एवढं सोपं नाही राहिलं, मग पैऱ्यासाठी तर नाहीच नाही.
म्हणजे नाद राहिला नाही म्हणायला लागेल.
तसं म्हणून म्हणलं तरी काय वावड ठरणार नाही, नाद राहिलेला नाही माणूस. आता कसा आहे विषय, काय लोक ह्यात नाव करायला करायला आले ती, आम्ही काय नाव करायला आलेलो नाही. आम्ही आम्हाला हायच नाव टिकवायचं आहे, जे भाऊंनी पहिले करून ठेवले हायच नाव टिकवायचं आहे. आणि आम्ही असे आहे की आम्ही हे नाव टिकवण्यासाठी खूप म्हणजे काय करीन हे आम्ही नाही सांगू शकत. आम्ही हे नाव टिकवाय काय पण करू शकतो. म्हणजे आमची जेवढी टीम आहे, पोर असतील आमची जेवढी, आम्ही सगळीच हे नाव टिकवायसाठी आम्ही खूप काय करू हे आम्ही सांगू शकत नाही, पण हे नाव आम्ही टिकवणार. जोपर्यंत आम्ही नादात आहे तोपर्यंत हे नाव जसं भावनी टिक जसं भाऊंचं होतं तसंच दादांचं राहणार, संग्राम राहणार, ते नाव आम्ही असंच टिकवून ठेवणार.
मित्रांनो, हे नाव म्हणजे बैलगाड्या क्षेत्रातलं न पुसणार आहे. बराच मोठा इतिहास आहे. J.P पाटील भाऊ असतील, उदयदादा असतील, संग्राम भाऊ असतील, दादा आहेत.
गोट्याची
काय काय आता काय होतं माहिती आहे का, एका माणसाने हे क्षेत्र होत नाही, बरीच लोक झटलेले असतात. आज कुणाचं सहकार्य होतं आणि इथून पुढं कुणाचं असणार आहे?
ही जी सगळी सुट्टी मेकर आहेत, सागर असेल, उमाजी असेल, आमचा निखिल भाऊ असतील, ही सगळी पोरं, ड्रायव्हर असेल, ही सगळी आणि आमची ओगलेवाडीतली आमच्या टीममध्ये
हा.
मेन कसा माणूस
सगळी ही
हम्म.
जीवात रान केलं पाहिजे.
सगळी झटणारी टीम, यांचं सगळं योगदान आहे.
हम्म. हम्म. टीम मेंबर आहे ती, काय सांगचाल दोन शब्द?
काय नाही, आनंद वाटला.
अहो, रडलं रडायचं एक एक दिवस अक्का अक्का दिवस दिवस रडले रात्र रात्र व्हायला, तुम्हाला माहिती नाही. पैरच होत नव्हतं, काय करणार, बैल तर एकटा पोहतो या कोयात पण बैल एकटा पोहत होता, ह्यो राहिला असता बैल, पण पायऱ्या वाचून मार खाल्ला. दोन तीन ठिकाणी असं झालं की पैरच आम्हाला कोण देत नव्हतं. बैल असं वाटायचं दिवस आहे, पण बैल एकटाच पळायचा, बैलच पुरत नव्हता. एक दोन मैदान आमचं पैरं चुकलं की मग पैरं चुकलं तुम्हाला माहितीच आहे. मग मग परत आम्हाला खाली लेखलं, मग गणेश बाबा बोललो काय नको बैल ठेवायचाच नाही. म्हणजे त्यावेळेला म्हणजे लय बेकार होतो. आणि या आल्यानं माणसाच्या एकदा इज्जती आल्यावर काय आपण खेळतो नावासाठीच खेळतोय ना.
आणि ही चोराड्याचं मैदान गणेश दादा लकी म्हणायला लागेल मागच्या वेळेला पण
घरची गाडी राहिली होती
पहिलं मैदान पहिल्यांदा मैदान खेळलं
हा.
पहिलं सिकंदर.
त्यावेळेला सगळ्या टॉपच्या गाड्या मारल्या बैलानं त्यावेळेला बैलाचा कोणाला अंदाज नव्हता, कुणीच अंदाज लावला नाही या बैलाचा बघून याच्याकडे की हे या गाड्या यांच्या मारला.
कुणाला माहित नसेल
आजचं बघताय ना तुम्ही, आज माणसाने अंदाज बांधलं वेगळं आणि आज याने एक नंबर करून दाखवला.
त्याच्या डोक्यात आले होते काय, पण ते सगळ्यात आता तुम्हाला सांगू का, बैलगाडी क्षेत्रात येडा बैल होऊन गेला आमचा गोट्या, त्याला कोणी अंदाजच घेतला नाही.
तेव्हा त्या डोक्यात पुढे कोणच नाही.
आणि आमचे मित्र आहेत गोडलीचे अक्षय मोरे, त्यांचा बलमा, ही दोन बैल म्हणजे बैलगाडी क्षेत्रात कधी कवा काय करतील हे सांगता येत नाही. तसाच ह्यो बैल पण आहे, ह्यो कवा काय करेल किंवा ह्यो कुणाची गाडी मारेल याचा याला पण अंदाज नाही आणि आम्हाला पण याचा अंदाज नाही ह्यो काय करेल ती. आता म्हणजे कुणालाच असं वाटत नव्हतं की बाबा ही गाडी अशी लय जाईल म्हणून निकालात एक नंबरच करील म्हणून, नाही का, पण त्यानं ती करून दाखवलं.
मित्रांनो, बैल हा कधी संपत नसतो, कमी जास्त होत असतो. बैल नंद येतो, मुका प्राणी आहे. काही पण इंटरनल अडचणी असतात किंवा आजार असेल किंवा काय असतं, त्यांना आज सिद्ध करून दाखवलंय की जे पी भाऊ दादा आणि संग्राम दादांचं ही नाव आहे ना कायम राहणार आहे.
शंभर टक्के शंभर टक्के तो टिकवून ठेवणार आणि ह्या सीझनला तर शंभर टक्के तो टिकवूनच ठेवणार. बैल आजारी आपला तो पण सरळ होतोय, तो पण बैल आपला आपलं नाव टिकवून ठेवणार. बैल आपली कधी अशी म्हणजे मान खाली घालायला होत नाहीत.
महत्वाचं काय आहे, एक बैल थांबला की दुसरा बैल लगेच बाहेर लागतो.
हम्म.
ते भले मग ते तीन पायाचा लंगडा बैल असून दे, तो पळणारच पळणारच तो.
पळणार बैल, पळणार जाऊन नाव जीवन ठेवणार.
तर त्याच्या थांबला की ना मुंबईत चालू केलं का, अजून त्याच्या आजारीच आहे, त्याचा अजून रेकॉर्ड झालेला नाही तोपर्यंत चला.
त्या आजार आहे यानं आपलं चालू ठेवलंय ना.
आज कुणाचा हिशोबाच नव्हतं एक नंबर करेन किंवा काय, पण त्याचं त्यानं आणि त्याचं महत्वाचं काय, त्यानं त्याच्या जीवावर सगळं करून दाखवलं.
त्याला बोलवलं उम्या.
मित्रांनो, आपण शुभेच्छा देऊया.
तेव्हा त्या उमेशची मला त्याला सोडला बैल.
मित्रांनो, त्यांचे साखर आहेत, त्यांचंही दोन शब्द घेऊया. आज तुमचं नाव घेतलं त्यांनी, तुमचं पण भरपूर सहकार्य आहे.
<laughs>
या बैलाला कोण धरत नव्हतं, हात मोडला माझा.
ह्यो बैल अं, म्हणजे काय करतोय, उडी घालतोय ना खाली सुट्टीला, त्यामुळे बैल काय कोण धरत नाही तो.
हां हां
मग अं, सागर सोडत होता आधी, त्या हाताला लागल्यामुळे आपण सोडला. त्याने सांगितलं आपल्याला सोडायला बैल.
ही सगळी घरातली आपल्या उमेश, सागर, निखिल भाऊ, ही सगळी आपल्या म्हणजे घरचे जवळची पोर. कधी म्हणजे आम्हाला बैल आमची कुठली जरी असली, पळायला असली किंवा नसली तरी म्हणजे आमच्या संबंधातली आहे ती. आणि म्हणजे दुनिया दुनियासाठी ती जाणार नाहीत, पण आमच्यासाठी शंभर टक्के पळत येणार. आणि आता दोन तीन मैदान झालं उमेश सोडतोय बैल, पण काय विषय होतोय, दोन तीन मैदान झालं पराभव येत होता, पण त्यानं पण तो पण असं काही म्हणला होता काय नाही आज काहीतरी घडवायचं शंभर टक्के म्हणला, पेडगावच्या आधी आपल्याला काहीतरी घडवायचं, आणि आज बैलानं ती करून दाखवलं आपल्या.
निखिल भाऊ, काय सांगचाल, आज कसं वाटलं त्याचा पळ?
सकाळी पळ जसा पायरा बघितला ना तसा मी सागरला म्हणलेलं आज गाडी काय ना काहीतरी करणार. येडा बैल त्यो तर मेहरबान आत्ता टॉपलाच आहे, त्याचा काही विषय नाही. पण ह्या बैलाचा अंदाज लावला नव्हता कुणीच की ह्यो बैल आज एक नंबर करेल म्हणून, कारण ह्यानं जेवढा बॅड पेज बघितलाय कुठल्याच बैलानं बघितला नाही. आणि ह्या बैलासाठी सागरी किती रडले ते मी पण बघितलं या डोळ्यानं. त्या बैलानं आज करून दावलं काय आहे म्हणजे सिद्ध करून दावलं त्या बैलानं.
तर आपण त्यांच्या सगळ्या टीमला आणि दादांची जी दावण आहे ते असेच नाव कायम राहील ही शुभेच्छा करूया. धन्यवाद.
चल.